श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी सुरुवात करते. आज मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करणे टाळावे याबद्दल माहिती सांगणार आहे. कारण संक्रांत ही अशुभ जरी नसली तरी संक्रांतीच्या दिवशी काही कामं करणे हे प्रकर्षाने टाळले पाहिजे. त्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहील, पुण्याची प्राप्ती होईल, सूर्यदेवाची कृपा तुमच्यावर होईल. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. संक्रांतीचा सण हा 3 दिवस आपण साजरा केला जातो. पहिला दिवस असतो तो म्हणजे भोगीचा, दुसरा दिवस असतो तो म्हणजे संक्रांत व तिसरा म्हणजे किंक्रांत. भोगीच्या दिवशी सगळ्यांच्या घरी तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी व भोगीची भाजी या पदार्थांना अतिशय महत्त्व दिले जाते व याचा नैवेद्य देवाला दाखवले जातो. ज्या मुलींचे नवीन लग्न झालेले आहे त्या संक्रांतीला सणासाठी आपल्या माहेरी येतात. नवीन <clears throat> नवरीचा संक्रांत सण साजरा केला जातो. काही ठिकाणी जावयाचा मानही केला जातो. काही ठिकाणी हळदी कुंकू समारंभ साजरा केला जातो. सुगड पूजा केली जाते व किंक्रांतीला 5 वर्षाच्या आतील मुलांना बोरन्हाण घातले जाते. अशा पद्धतीने संक्रांतीचा सण हा साजरा करतात. संक्रांतीला स्नान व दानाला सुद्धा महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते, सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळतो व आपल्या आयुष्यात यश व कीर्ती मिळते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी प्रकर्षाने करणे टाळले पाहिजे. त्या म्हणजे संक्रांतीमध्ये सांगितलेली जी कठोर कामे जसे जी तुम्ही ऐकलेली असतील, जसे की दात घासणे, गाई म्हशींची धार काढणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, कठोर बोलणे, कामविषयक जे सेवन असते ते वर्ज्य करणे, ही कामे तुम्ही ऐकलेली असतील. हिंदू पंचांगानुसार या दिवशी दात घासणे वर्ज्य सांगितलेले आहे. पण आपण दात घासल्याशिवाय राहू शकत नाही. तर दात घासायला तुम्ही कडुलिंबाच्या काडीचा तुम्ही वापर करू शकता किंवा दात घासणे वगैरे नाही पाळले तरी चालेल. नंतरचे म्हणजे प्रखर बोलणे. संक्रांतीच्या दिवशी कोणालाही वाईट बोलू नये, गरीब किंवा असहाय्य व्यक्तीचा अपमान करू नये. अशामुळे आपल्याला पापाचा म्हणजे आपल्याला पाप लागू शकते. घरात कोणी आले तर त्यांना तसे जाऊ देऊ नये, कारण शास्त्रात असे सांगितले आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब व गरजू व्यक्तींना दान केल्याने अत्यंत पुण्य लागते. आपल्या क्षमतेनुसार दान द्यावे, यामुळे लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर होईल, आपले यश व कीर्ती ही वाढेल. मकर संक्रांतीच्या दिवशी कांदा लसूणसुद्धा खाल्ला जात नाही, कारण ते तामसी भोजन आहे. त्याचप्रमाणे मांसाहार व मद्याचे सुद्धा सेवन करू नये, यामुळे आर्थिक आपली स्थितीही बिघडू शकते. सात्विक अन्नाचे आपण भोजन करावे. या दिवशी तीळ व गुळाचे पदार्थ खाण्याला अतिशय महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालनसुद्धा आपल्याला करायचे आहे. या दिवशी गाई म्हशींची धार काढणेसुद्धा वर्ज्य सांगितले आहे. या दिवशी कुठल्याही पशुपक्ष्याची हत्या करू नये. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी पिकाची कापणी करू नये, कारण संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. या दिवशी घरातील तुळशीचे पानेसुद्धा आपण तोडू नये. या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्नग्रहण करू नये.
पवित्र नदीत जाऊन स्नान करणे शक्य नसेल तर आपल्याला आपण घरी जेव्हा आपण स्नान करतो तेव्हा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल मिसळून आपण स्नान करू शकता. अशा प्रकारे छोटी छोटी जी काही कामे आहेत ती संक्रांतीच्या दिवशी करणे हे प्रकर्षाने टाळावे. संक्रांतीला दानधर्म केल्याने नक्कीच चांगले फळ मिळते. आता जी काही कामं सांगितली आहेत ती हिंदू पंचांगानुसार संक्रांतीच्या दिवशी करू नये असे सांगितलेले आहेत. त्यामुळे तुम्ही या नियमांचे पालन करा. त्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होणार आहे. तुमच्या जीवनात सुखसमृद्धी व आनंद येईल. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी काय कामे करू नये याची माहिती सांगितली. नमस्कार.